असताना कॉम्रेड JP Gavit यांचं तिकीट, यांची जागा हिरावून घेण्यात आली. मुंबईमध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक भारतीची जागा होती गेले 3 टर्म, ती त्यांनी हट्टाने मागून घेतली आणि लढवली आणि फसवली. आणि आता जयंत पाटलांना आणि दरम्यानच्या काळात राजू शेट्टी ही निवडून येण्याची शक्यता होती, त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला गेला. हे वारंवार घडत आहे. या इंडिया आघाडीतल्या मोठ्या पक्षांची एक तक्रार होती की भारतीय जनता पक्ष हा आमचे पक्ष पळवतो, आमचं चिन्ह पळवतो, आमचे लोक पळवतो. मग इंडिया आघाडीतले हे पक्ष भाजपसारखे का वागतात हा आमच्या पुढे प्रश्न आहे. भाजप पक्ष पळवतो, जी लोकशाही पद्धत आमच्याकडे आहे, आपल्याकडे आहे, ती मोडून काढतो, ही जर तुमची तक्रार असेल तर मग तुम्ही तसं वागलं नाही पाहिजे, पण तुम्ही तसंच वागतात हे अनाकलनीय आहे. आणि महाराष्ट्रामध्ये डावे पुरोगामी पक्ष आहेत, वंचित घटक आहेत, शोषित घटक आहेत, कष्टकरी वर्ग आहे, या सगळ्यांना बरोबर घेऊन इंडिया आघाडी उभी राहिली होती आणि महाविकास आघाडी उभी राहिली होती. त्यांनी बोलावून आम्हाला आमंत्रण दिलं होतं आणि सामावून घेतलं होतं. उपयोग करायचा आणि दूर लोटायचं हे अनाकलनीय आहे. लोकसभेला हे झालं. आता विधान परिषदेची जी निवडणूक होती शिक्षक मतदारसंघाची, त्या शिक्षक भारतीला फसवलं गेलं, दगाफटका दिला गेला आणि आता शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना दगाफटका दिला गेला. विधानसभेत सुद्धा तुम्ही याच पद्धतीने या सगळ्या घटकांना, शेतकऱ्यांना, वंचितांना, कष्टकऱ्यांना दूर लोटणार आहात का, हा माझा साधा प्रश्न आहे.
ऐनवेळेला उद्धव ठाकरे यांनी त्यांचा उमेदवार दिला. या विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे देखील बिनविरोध निवडणूक होऊ शकते होती, मात्र ऐन वेळेला उमेदवार उद्धव ठाकरे दिला मिलिंद नार्वेकर. त्यांचे संबंध सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले आहेत. उद्धव ठाकरे दरवेळेला ऐन मोमेंटला येऊन आपला उमेदवार देतात आणि पंचायत होते असं वाटतं.
महाविकास आघाडी कोणत्या मुद्द्यावर उभी राहिली? लोकशाहीच्या मुद्द्यावर, संविधानाच्या मुद्द्यावर आणि महाराष्ट्रातल्या सगळे जे घटक आहेत, वंचित, शोषित, पीडित, कामगार चळवळीतले आणि शेतकरी चळवळीतले जे घटक आहेत, या सगळ्यांच्या मदतीने तुमची मोठ बांधली गेलेली आहे. आणि आता विजय मोठा मिळतोय, आघाडीला ॲडव्हान्टेज मिळालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीत. असं असताना आता छोट्या घटकांची काही गरज नाही, म्हणून तुम्ही त्यांना ज्या पद्धतीने झटकताय ते काही बरोबर नाही.
तर महाविकास आघाडीमध्ये मोठे पक्ष.
म्हणजे भाजपबद्दल तक्रार काय होती शिवसेनेची, की ते वर्चस्व गाजवत आहेत, दादागिरी करतायत, आमचे पक्ष पळवतायत, नाव पळवतायत. आणि मग आता तुम्ही काय करता, तुम्ही छोट्या घटकांच्या जागा पळवताय. आता यांनी काय केलं, पहिल्यांदा राजू शेट्टींना बाजूला सारलं, शेतकरी चळवळीचे मोठे नेते होते. त्यानंतर JP Gavit जे कॉम्रेड आहेत, कम्युनिस्ट पार्टीचे नेते आहेत, दिंडोरी लोकसभेची निवडणूक ते सहज जिंकू शकले असते, त्यांच्याकडची जागा हिरावून घेण्यात आली. त्यांनी पाठिंबा दिला शेवटी की शेवटी इंडिया आघाडी टिकणं आवश्यक आहे, संविधान वाचणं महत्त्वाचं. त्यांची फसवणूक झाली. मुंबईमध्ये शिक्षक मतदारसंघात तुम्ही शिक्षक भारतीची जी जागा होती ती लाटली, त्यांना दगाफटका दिला. आधी कबूल केलं होतं की आम्ही तुमच्यासोबत आहोत. मला स्वतः उद्धवजींनी सांगितलं होतं की मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये तुम्ही लढा, बाकी काही मागू नका. आम्ही मान्य केलं की ठीक आहे, लोकसभेमध्ये आपण अतिदावा करण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सोबत राहतील हे पक्ष. आम्ही मोठा विश्वास ठेवला, पण त्यांनी शब्द नाही पाळला. ठीक आहे, ते जिंकले, ज्या पद्धतीने जिंकले ते त्यांना लखलागो. आणि आता जयंत पाटलांना त्यांनी बाहेर काढलं, अपमानित करून बाहेर काढलं, फसवणूक करून बाहेर काढलं. हे अधिक धक्कादायक आहे. महाविकास आघाडीने निर्णय घ्यायचा की छोट्या पक्षांना आपल्यासोबत ठेवायचं की नाही. आणि सगळ्या छोट्या पक्षांना, या छोट्या पक्षांची एक स्वतःची ताकद आहे, मग ती शेतकरी कामगार पक्षाची असेल, आमची समाजवादी गणराज्य पार्टीची असेल, समाजवादी पार्टीची असेल, राजू शेट्टींची काही एक ताकद आहे, शेतकऱ्यांची मोठी चळवळ त्यांनी उभी केलेली आहे, कम्युनिस्टांची चळवळ अनेक भागामध्ये आहे. हे सगळे घटक सोबत जर तुम्ही घेतले नाही किंवा शहरांमध्ये ज्या कामगार संघटना आहेत ज्या आमच्या सोबत आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडीला, माननीय उद्धवजी ठाकरेंना, या सगळ्यांना आम्ही मोठं बळ दिलं होतं. कारण या देशाचं संविधान महत्त्वाचं आहे, लोकशाही महत्त्वाची आहे आणि ते वाचवण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत गेलो. आता त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी या सगळ्यांना सोबत घेण्याची, पण तसं होताना दिसत नाही, वारंवार फसवणूक होते, याचं दुःख आहे.